मित्रांनो, मी सध्या शेळवे दूध शीतकरण केंद्र, स्वामी समर्थ दूध शीतकरण केंद्र शेळवे या ठिकाणी आहे. मित्रांनो, हे दूध शीतकरण केंद्र पंढरपूर पुणे जुना पालखी मार्ग या ठिकाणी आहे. मित्रांनो, आज माझे तुम्हाला नम्र विनंती आहे, देशातील लोकसभेच्या निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्यातील 89 जाग्यासाठी मतदान होत आहे, तरी जास्तीत जास्त मतदारांनी या निवडणुकीमध्ये मतदान करावे अशी मी तुम्हाला जाहीर विनंती करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील 8 लोकसभा मतदारसंघामध्येही मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे, तरी जास्तीत जास्त मतदारांनी लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदान करावे अशी मी तुम्हाला जाहीर विनंती करीत आहे. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीची मतमोजणी ही 4 जून रोजी होणार आहे. मित्रांनो, तरी नवमतदार तरुणांनी आज आपापल्या मतदारसंघात लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदान करावे अशी मी पुन्हा एकदा तुम्हाला जाहीर विनंती व जाहीर आवाहन करीत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कॉमेंटही करा. मित्रांनो, पाठीमागील दिसत असलेले स्वामी समर्थ दूध शीतकरण केंद्र हे पंढरपूर पुणे जुना पालखी मार्ग शेळवी या ठिकाणी आहे. मित्रांनो, हे 5 एप्रिल रोजी शेतकऱ्यांच्या सेवेसाठी सुरू करण्यात आले आहे, तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या दूध शीतकरण केंद्राचा लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात येत आहे. मित्रांनो, तरी पुन्हा एकदा माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, आज 26 एप्रिल असून आज लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे, तरी जास्तीत जास्त नवमतदार तरुणांनी लोकसभेच्या निवडणुकीसाठी आपले मतदान करावे असे मी पुन्हा एकदा तुम्हाला जाहीर विनंती व जाहीर आवाहन करीत आहे. मित्रांनो, न चुकता मतदान करावे अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी आपले बहुमूल्य मत अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, तरी मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीसाठी तुम्ही मतदान करावे अशी मी तुम्हाला विनंती करीत आहे.